मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीला विरोध बार्शीमध्ये ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या प्रतिमेला जोडे मारू आंदोलन मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज पोटतिडकीने आंदोलन करत आहे परंतु धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि खासदार संजय राऊत यांनी ओबीसी प्रवर्गात मराठा समाजाला समाविष्ट करण्याबाबत बेताल वक्तव्य करून या मागणीला बाधा आणण्याचा प्रयत्न केला आहे या वक्तव्यामुळे मराठा समाजात तीव्र नाराजी पसरली आहे या पार्श्वभूमीवर सकल मराठा समाज बार्शीच्या वतीने धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर आणि संजय राऊत यांच्या विरोधात जोडो मारो आंदोलन करण्यात आले बार्शीच्या मुख्य चौकात झालेल्या या आंदोलनात मोठ्या संख्येने मराठा समाजाचे लोक सहभागी झाले होते आंदोलकांनी दोन्ही खासदारांच्या प्रतिमांना जोड्याने मारत आपल्या संतापाचे प्रदर्शन केले आंदोलनादरम्यान पोलीस बंदोबस्तही वाढविण्यात आला होता परंतु आंदोलन शांततेत पार पडले मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार असल्याचे आंदोलकांनी स्पष्ट केले आहे मराठा समाजाच्या ओबीसी समावेशनाच्या मागणीला मिळालेल्या या विरोधामुळे राज्यातील राजकीय वातावरण तापले असून पुढील काळात सरकार यावर काय भूमिका घेते हे पाहणे महत्वाचे ठरणार आहे मराठा आमचा देऊ शकत नाही किंवा त्याला प्रश्न पार किचकट आहे किंवा सोडू शकत नाही अशा प्रकारचे वक्तव्य या माणसा करू नयेत अशा जबाबदार करू नयेत अशी आमची विनंती आहे आणि ताज म्हणजे आपले आपण ज्याला निवडून केलं ते आपल्या धाराशिवचे खासदार ओमराजेंद्र पालकर साहेब त्यांनी त्याच्या अगोदर आज अगोदर मराठा समाजाच्या वतीनं त्याने काय कुठला आकडून केले किंवा बोलले होते पण मराठा समाज उडून आले आणि आता ते परम्याचे आरक्षण हा केला पाहिजे ते तिथं आपण बघूया असे जे निवडणूक त्याच्यामुळे आपण खूप प्रामुख्यानं आपले खासदार जे आहेत ओम राजे यांचा जाहीर निषेध करतो आणि त्याचं जे वक्तव्य आहे त्याचं जे वर्तणूक आहे त्याचं निषेध म्हणून आपण त्यांच्या प्रतिमेला आहे त्याच्यामुळं एकदा पुन्हा एकदा खासदार ओम राजे टेंपाळकर यांचा खासदार ओम राजे टेंपाळकर खासदाराचा जाहीर निषेध करतो मी मित्रांनो मराठ्याचं काय चाललंय आणि ह्यांचं काय चाललंय आमचं गळ्यातलं दहीत म्हणणार आम्ही ग्रामीण भागात ग्रामीण भागात शेतकरी आमच्या गळ्यात ताई मनारा निंबाळकर साहेबाला आम्ही तीन लाखाच्या मतदानी निवडून दिले आणि आमचा जर तुम्ही जीव घ्या लागला तर तुमचा आम्ही जाहीर निषेध करतो अवं आपण कुठं चाललोय तुम्ही कुठं चाललाय बजारांगे साहेब पड भक्तींना सगळं काय करायची तुम्ही बोलायचं मध्ये कारण नाही ना बावन्न टक्के त्रेपन्न टक्के पन्नासच्या पुढे तुमच्या बापांना देत आमच्या बापानं दिलं आरक्षण त्याच्यामुळं तर जवळजवळ सात वर्ष झालं त्याच्यामुळं तर आपण झग मारली आहे आजचं उदाहरण तुम्हाला कालचं सांगतो माझा ओबीसीचा दाखला निघला नाही मुलगा पंधरावीला आहे हे दोन दिवसाच्या दाखल्यासाठी त्याला साठ हजार रुपये भरावं लागलेत हे काय आमच्या बाप्पा भरायचं का तुमच्या बाप्पाने भरायचं हे सांगा बघाय तुम्ही देणार आहे का सांगा आत्ताच उदाहरण सांगतो एक अर्ध्या तासाखाली मी तुम्हाला फोन लावला होता उमराजे तर तुमच्या पीएनं उचलला पीएन उचलला म्हणजे मी कशासाठी फोन लावला होता ओबीसी नेत्यांनी असो कुणी असो सगळ्यांनी जर हे पाटल्यांना एकटं पाडण्याचा कोंडीत धरण्याचा प्रयत्न चालू आहे पण मला एवढं सांगायचं की सगळी अख्खी महाराष्ट्राच्या सकल मराठा समाज आणि सर्व मराठी जनता जरांगे पाटलांच्या सोबत आहे आणि सोबत राहील बस इतकं सांगायचं जरांगे पाटील कधीच एकटे नाही तर एकटे असणार नाही जयते जाऊ जय सबस्क्राईब ना अँड प्रेस द बेल आय गेल मिस अन अपडेट